आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नाही नाही दारू मटणामुळे घडले असा विषय नाही. पाठीमागील पाच वर्ष दिवस रात्र आपण या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने आपण काम करत होतो. आमचं नेतृत्व आमचे सर्वे सर्व अजितदादा पवार साहेब यांच्याकडून पाच वर्ष या मतदारसंघासाठी काय कमी आहे, काय उणीव आहे आणि काय पुढील पंचवीस ते तीस वर्षासाठी आराखडा बांधून आपण काम करणं गरजेचं आहे, अशा पद्धतीने पूर्ण पाच वर्ष काम केलं आपण. मी फक्त एकच सांगितलं की मला बऱ्याच वेळा सांगितलं जातं की या गावामध्ये दारू आले, मटण आले. मी म्हटलं मी वाईट मार्गाला माझ्या मतदाराला लावणार नाही, चार मतं कमी पडली तरी चालतील, पण विकासावरती मतदान मिळेल अशी अपेक्षा होती. आमदारांनी जे विकास कामं असेल किंवा जनतेच्या सुखदुःखामध्ये जाणं एवढं ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त तुम्ही मला सांगितलं मी आता ज्या ज्या गावामध्ये तेहतीस केव्हीचे सबस्टेशन नवीन मंजूर केले ती गावं मायनसमध्ये, ज्या गावाला आपण चार चारशे कोटी रुपयाचे रस्ते दिले ते एकही गाव आपण प्लस घेऊ शकत नाही. म्हणजे मला एक म्हणायचं की ही निवडणूक झाली, ही विकासावरती निवडणूक झाली नाही. माझ्या माहितीप्रमाणे माझ्यावरती कुठली नाराजी असेल, मी कुठेतरी कमी पडलो असेल, अशी भूमिका मान्यच केली पाहिजे की आपला पराभव झालाय. जे समोरील मला ज्यांनी पराभूत केले ते उमेदवार माननीय राजूजी खरे साहेब यांनी विधानसभेमध्ये एंट्री केलेले, त्यांना मी मनापासून त्यांचं स्वागत करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये काही प्रोजेक्ट सुद्धा अजून त्या मंजुरीच्या स्टेजमध्ये आहेत, त्या कामासाठी जर त्यांनी मला मदत मागितली किंवा काही विचारणा केली तर मी नक्कीच सत्तेतील आमदार जर नसेल तर सत्ता ज्याची आहे त्या पक्षाचे एक माजी आमदार किंवा एक कार्यकर्ता या नात्याने मी नक्कीच या मतदारसंघासाठी विकासासाठी नक्कीच कामं करेल. कारण पाठीमागील कालावधीमध्ये बरेचसे कामं अजून अपूर्ण आहेत, ती कामं या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मी नक्कीच प्राधान्याने पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यांच्या कामाला माझ्या नक्कीच शुभेच्छा असतील. त्यांनीही ज्या पद्धतीने मी कामं केली त्याच्यापेक्षा सुद्धा पुढे जाऊन त्यांनी कामं करावं अशी माझी त्यांना शुभेच्छा आहे. कारण या मतदारसंघ मोठा आहे, तीन तालुक्याचा मतदारसंघ आहे, विकासात्मक कामं अजूनही बरीचशी करायची आहेत, ते तेही नक्कीच त्याच्यामध्ये यशस्वी होतील किंवा त्यांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो त्यांना.
खरं
तात्या, युती असताना देखील भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी मदत केली नाही.
महायुती आहे, महायुतीची मदत होणं गरजेचं आहे, परंतु बऱ्याच जणांनी मदत केली, परंतु बऱ्याचशा जणांनी जास्तीत जास्त जणांनी मदत केली नाही. हे माझे नेते आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी जर मला तसं अहवाल मागितला किंवा मी प्रत्यक्षरित्या त्यांना अहवाल देईल की महायुतीमधील घटक पक्षामध्ये कुणी कुणी मदत केली, कुणी मदत नाही केली, हे अहवाल देणं गरजेचं आहे. कारण ज्या महायुतीतील घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मदत केली त्यांचं त्या ठिकाणी रिपोर्ट देणं गरजेचं आहे, कारण त्यांनी शाबासकी त्यांच्या नेतृत्वाकडून मिळणं गरजेचं आहे, कारण त्यांनी आपल्या महायुतीच्या उमेदवाराला मदत केली. भारतीय जनता पक्ष ज्या कार्यकर्त्यांनी नेते मंडळी मदत केली त्याचा अहवाल आपण आज फडणवीस साहेबांना देणार आहोत. ज्या शिंदे साहेबांच्या नेते मंडळींनी मदत केली त्यांचाही अहवाल आपण शिंदे साहेबांकडे देणार आहोत. अशा पद्धतीने आपण आपला अहवाल देणं गरजेचं आहे. परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आपण महायुतीचं सरकार आहे त्यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये जी कामं आपली मंजूर झाली आहेत परंतु ते होणे बाकी आहेत, त्याच्यासाठी लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु काही महायुतीमधील जे घटक पक्ष ते नाही, फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणत नाही, भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी असतील, शिवसेनेचे असतील, आठवले साहेबांचे असतील, रयत क्रांतीचे असतील, यांना मदत करणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून मी मोहोळ या ठिकाणी दर शुक्रवार जे एक दिवस जो होता तो आपण चालू ठेवणार आहे. या मतदारसंघातील जे आठवड्यातील कामं आहेत ती घेऊन मंगळवार बुधवार मुंबईला जाणे हे दिनक्रम जो आपला होता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड न पडता अजितदादा पवार साहेबांचे नेतृत्व एक चांगल्या पद्धतीने बहरलेलं नेतृत्व आहे. तर ते स्वतःच्या नेतृत्वाखाली एक्केचाळीस आमदार या ठिकाणी निवडून आलेत, ते त्याचीच पुनरावृत्ती येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दाखवून देण्यासाठी किंवा दादांचा पक्ष या महाराष्ट्रामध्ये वाढवताना या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त वाढवणं गरजेचं आहे. या दृष्टीने मी येणाऱ्या पाच वर्ष काम करणार आहे.
आता आपण बोलताना आवाहन केलं की आता जे आमदार आहेत त्यांच्या ऐवजी त्यांच्या भोवतालच्या काही लोकांपासून खूप मोठा त्रास होऊ शकतो, खोट्या गुन्ह्यांचाही तुम्ही आता उल्लेख केला, नक्की काय प्रकार आहे?
मी आपल्याला सांगतो, लोकप्रतिनिधी कुठल्या पक्षाचा असू द्या, त्याला निवडून आल्यानंतर सर्व समोरची जनता ही सर्व मतदार ज्या पद्धतीने मी पाठीमागील पाच वर्षामध्ये कुठलाही पक्षाचा भेदभाव न बघता मी सर्वांची कामं करत गेलो, ते आम कुठलाही आमदार असेल तर त्या पद्धतीनेच वागत असतो की त्यांना वागावं लागतं. परंतु बाजूने जे चार दोघं जण आहेत जे ते नेहमीप्रमाणे राजन पाटील मालक किंवा इतर नेते मंडळीवरती नाराज आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांना नक्कीच मी खात्रीशीर सांगतो, तुम्हाला सांगतो, आमदाराचा त्रास होईल का नाही मी सांगू शकत नाही, परंतु हे चार दोन जे कार्यकर्ते नेते मंडळी त्यांच्याबरोबर त्यांचा नक्कीच त्यांच्या नक्कीच त्रासाला सामोरे जावं लागणार आहे. परंतु उगीच जर त्रास दिला तर त्याच्यासाठी मी सक्षमपणे माझ्या
आता आपण बोलताना सांगितलं की पुढील पाच वर्ष मी काम करत राहणार आहे, बाळराजेंना आमदार करत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही. परंतु त्याच वेळेला राजन मालकांनी या ठिकाणी सांगितलंय की आम्ही पाच वर्षात कुठलीही मागणी करणार नाही, जी काय मागणी करू ती तात्यांसाठीच. काय सांगाल याबद्दल?
राजन पाटील मालक किंवा त्याचा परिवार आहे फार मान मोठ्या मनाची माणसं आहेत, कारण पाठीमागील पाच वर्ष काम करत असताना मनासारखं मला काम करायला संधी त्यांनी दिली. तसं वास्तविक आता बरेच जण मनाचे की आरक्षित आमदार झाल्यानंतर राजन पाटील मालक काम करून देत नाहीत, परंतु मी एक एकमेव उदाहरण माझं मी आज सांगू शकतो की पाठीमागील पाच वर्ष माझ्या मनाप्रमाणे इच्छेप्रमाणे काम करायला संधी मिळाली म्हणून मी या मतदारसंघामध्ये एवढा निधी आणू शकलो. आणि मनाचा मोठेपणा आहे ज्या पद्धतीने त्यांनी मागितलं, परंतु सत्तेमध्ये तीन पक्ष आहेत, कोणाला काय मिळेल कोणाला काय नाही हा विषय वेगळा आहे. परंतु दोन हजार एकोणतीस विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत पाच वर्ष मी खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये प्रामाणिकपणे काम करणार. कारण का ज्या मतदारांनी ज्या नेते मंडळींनी माझ्यावरती विश्वास टाकला, राजन पाटील मालकावर विश्वास टाकला, त्यांची कामं करणं गरजेचं आहे. उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये तर फक्त आमच्यावरती विश्वास टाकून त्यांनी पक्ष पार्टी सोडलेली आहे, त्या नेते मंडळींना वाऱ्यावरती सोडून जमणार नाही. पंढरपूर तालुक्यात तीच परिस्थिती आहे, मोहोळमध्ये राजन पाटील मालक त्यांची मुलं आहेत, पण या दोन तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने माझी त्यांना मदतीची गरज आहे. आणि मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या मदतीची गरज आहे. त्यामुळे हे जे चॅनल आहे मतदार आम-, माझे आमदार आणि दादा, हे चॅनल आम्ही कंटिन्यू पाच वर्ष चालू ठेवणार आहोत.
खरं तर ह्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य कार्यकर्ता तुमच्यासाठी खूप झाला. स्थानिक पदाधिकारी होते ते खरं तर तुमच्याबरोबर राहिले, मात्र मतपेटीतून ते पुढे आले नाही. सर्वसामान्य जो कार्यकर्ता होता तो कार्यकर्त्याचा खचला आहे. त्या कार्यकर्त्याला उभारण्यासाठी नेमकी पुढची भूमिका आहे?
मी आपल्याला सांगितलं ना की मतदारसंघामध्ये ज्या पाठीमागील जे पवार साहेब आणि अजितदादा वेगळे झाल्यानंतर ज्या कार्यकर्ते आपल्याबरोबर राहिले त्याच्यातील एकही कार्यकर्ता आपल्याला किंवा महायुतीला सोडून गेला नाही. परंतु कालची जी निगेटिव्हिटी जी आहे ती कमी करण्यामध्ये आम्ही नक्कीच अयशस्वी झालो. कार्यकर्ता कुठल्याही कार्यकर्त्यांनी आमच्याबरोबर दगाफटका केलेला नाही आणि त्यांना बळ देण्याचं काम येणाऱ्या कालावधीमध्ये अजून गेल्या वेळेसपेक्षा जोमाने करण्याचा आम्ही नक्की प्राधान्य प्रयत्न करू.
आता ते केवळ राजन पाटील यांना विरोध करत असताना आपला कुठेतरी बळी गेल्याचं ब- आपला बळी गेल्याचं बोललं जातं.
असं काही नाही, असं काही नाहीये. बळी कुणाकुणाचा दिला जात नाही. मी म्हणतो पाच वर्षे काम करत असताना अपेक्षा इतकी माझ्याकडून कामं झाली नसतील असं मी समजतो, किंवा माझ्यावरती जी नाराजी असेल त्या नाराजीचा फटका बसला. म्हणजे चांगलं झालं तर राजन पाटलामुळे झालं, वाईट झालं तर राजन पाटलामुळे झालं, म्हणजे चांगलं झालं तर माझ्यामुळं आणि वाईट झालं तर राजन पाटलामुळे, ही कुठलं सूत्र? असं काही नाही. मीच कामामध्ये कुठेतरी कमी पडलो असेल म्हणून मी पराजित झालो असं मी सांगतो.
त्या राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता आली आहे, भरभरून सत्ता दिली जनतेने हाती.
विधान परिषदेची संधी.
यामुळे या मतदारसंघातील अनेक प्रलंबित कामे, तुम्ही या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, आणखी कुठले प्रलंबित काम आहेत ज्यासाठी आता पुढील पाच वर्ष संघर्ष करणार?
आता आपणाला सांगतो की आता मंत्रिमंडळामध्ये दादा असल्या कारणाने आम्हाला कुठल्याही प्रकारचं कुठलंही काम असू द्या, पाठीमागील पाच वर्ष तुम्ही पाहिलंय, जे तुम्ही बोललाय ते आपण मंजूर करून आणण्याचं काम केले. जे जे प्रश्न खऱ्या अर्थाने जे भेडसावतील समोर ते प्रश्न सोडवण्याची आपण प्राधान्याने घेऊच भूमिका. पण जो प्रश्न खऱ्या अर्थाने भोगा सीना भोगावती जो प्रकल्प आहे तो सीना भोगावती प्रकल्प माझ्या हातून राहिला, त्याला कारण की पाण्याचं आरक्षण विषय होता आणि सीना आणि भीमे नदीवरती बॅरेजेसचं काम आपण अंतिम टप्प्यामध्ये आणलेलं आहे, तर तेही काम पूर्ण करणार आहे. मी सत्तेतील आमदार नसलो तरी सत्तेतील नेत्याचा आम माझे आमदार आहे, या कारणाने मी नक्कीच ती माझ्या माझ्या समोरील जे अपूर्ण काम आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न. जे कामं मंजूर झालेत, उदाहरणार्थ मोहोळमध्ये पाणी पुरवठा असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, प्रशासकीय इमारत असेल, क्रीडा संकुल असेल, नगरपालिकेची इमारत, हे कामं चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्यासाठी मी नक्की शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी प्रयत्नशील राहणार आहोत. जी जी कामं मंजूर केली ती कामं माझी भूमिकाच आहे की ती चांगल्या प्रकारे करून घ्यायचं आहे आणि माझी लोकप्रतिनिधी या नात्याने मी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.